आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
मोटरसायकल चोरणाऱ्या एकाला अटक, एकवीस चोरीचे गुन्हे उघड. सांगली जिल्ह्यातील भिलवडी, पलूस, सांगली शहर, जत, चिंचणी, कडेगाव, तासगाव, आष्टा येथून मोटरसायकल चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून सुदीप अशोक चौगुले वय सदतीस, राहणार पाटील गल्ली, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या चोरट्याकडून पोलिसांनी तब्बल चोरीच्या एकवीस मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. मोटरसायकल चोरट्याला अटक केल्याने सांगली जिल्ह्यातील एकवीस चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. चोरीच्या गुन्ह्यातील सहा लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांना मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपले एक पथक तयार केले होते. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील ऋतुराज होळकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सांगलीवाडी येथे एक व्यक्ती विना नंबर प्लेटची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगलीवाडी येथील सिद्धिविनायक चौक येथे कदमवाडी ते सांगलीवाडी जाणाऱ्या रस्त्यावर निगराणी करीत असताना एक व्यक्ती हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन थांबलेला दिसला. त्याचा संशय आल्याने पोलिसांनी सुदीप चौगुले त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता चौगुले यांनी काही दिवसापूर्वी माळवाडी गावातील आठवडा बाजारातून मोटरसायकल चोरी केली होती. ती मोटरसायकल विक्री करण्यासाठी तो सांगलीवाडी येथे आला असल्याची कबुली त्याने पोलिसांना दिली आहे. या चोरट्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सांगितले की मागील काही दिवसात वेगवेगळ्या ठिकाणावरून काही मोटरसायकली चोरी केलेल्या आहेत. त्या मोटरसायकली त्याने वसगडे गावच्या हद्दीत शेतामध्ये लावलेल्या आहेत. त्या मोटरसायकली विक्री करावयाच्या आहेत. संशयित आरोपीने सांगितल्याप्रमाणे सदर ठिकाणी पोलिसांनी छापा मारून नऊ मोटरसायकल ताब्यात घेतल्या असून चौगुले यांनी विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोटरसायकली कबुली चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. पोलिसांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपल्या मोटरसायकलीचे जुने लॉक खराब झाले असल्यास ते वेळेवर बदलून घ्यावे, तसंच मोटरसायकलला दुसरे लॉक लावल्यास वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालता येईल असे आवाहन करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Nagesh Kamble, Basavaraj Shirguppi, Sandeep Patil, Atul Mane, Arun Patil, Sushil Maske, Shridhar Bagdi, Suraj Thorat, Pramod Sakarpe, Ruturaj Holkar, Sumit Suryavanshi, Vinayak Sutar, Ganesh Shinde, Mahesh Gaste, Pravin Sutar, Bhausaheb Jadhav, Dheeraj Khude, Santosh Jadhav, captain Gundwade, Vivek Salunke यांच्यासह पथकाने या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network. यावेळी पत्रकार परिषदेत सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलेली माहिती आपण पुढे पाहूया.
सुरू. आज भिलवडी पोलीस स्टेशन इथं मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनचा गुन्हा नंबर एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्याची जेव्हा उकल करण्यात आली, त्यातील आरोपी सुदीप अशोक चौगुले या आरोपीकडून एकूण एकवीस मोटरसायकल ज्या सांगली जिल्ह्यात वेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, त्या चोरीच्या गाड्या या आरोपीकडून निष्पन्न झालेल्या आहेत आणि आम्ही त्या जप्त पण केलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी सांगली शहर सांगली जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलेली आहे. ही कारवाई भिलवडी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने ती कारवाई केलेली आहे आणि यामध्ये आणखीनही आमच्याकडे काही मोटरसायकल निष्पन्न होतील अशी शक्यता आहे. पुढील तपास चालू आहे आणि या कामगिरीकरिता मी सर्व माझ्या पथकाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर मी सर्व नागरिकांना हे पण आवाहन करतो की आपण जेव्हा आपल्या motorcycle, two wheeler, four wheeler हे जेव्हा पार्क करताय त्या जबाबदारीने पार्क करा. त्या ठिकाणी आपल्या गाडीला लॉक आहे याची खात्री करा. त्याचबरोबर आपण कोणाकडूनही जुन्या सेकंड हँड मोटरसायकल या केवळ नोटरी करून कागदपत्रे व्हेरीफाय न करता कृपया खरेदी करू नका, कोणालाही आपले पैसे देऊ नका. धन्यवाद.